गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक वेगळा चोरीचा प्रकार समोर आला आहे. बसस्थानकावर थांबलेल्या वृद्ध महिलेला लिफ्ट देऊन मध्येच गाडी थांबवून वृद्ध महिलेचे दागिने लुटण्याचा प्रकार समोर आला असून या घटनेतील आरोपी एवढ्यावरच न थांबता एक चोरी झाल्यावर पुन्हा दुसरी चोरी करण्याच्या उद्देशाने वाळूज एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत सदरील चोरटा हा पुन्हा चोरीचा प्रयत्न करतो. मात्र या दुसऱ्या प्रकारात त्याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आणि त्याचे चोरीचे बिंग फुटले. या घटनेबाबत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांनी माहिती दिली आहे. ते काय म्हणाले बघूया.
मी पोलीस निरीक्षक सलीम चौस, पोलीस स्टेशन शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. काल एक महिला गंगापूर ते वैजापूर जात असताना गंगापूर येथील शिवाजी चौकात एक व्यक्ती आला आणि त्यांनी त्या महिलेला सांगितलं की चला, मी त्या रस्त्याने चाललेलो आहे, मी तुम्हाला ड्रॉप करतो. असं बसून सदरची महिला एक पासष्ट वर्षाची असावी अंदाजे, स पासष्ट ते सत्तर वर्षाची. सदर महिलेला त्यांनी बसवलं गाडीवर आणि वरखेड पाटीजवळ गाडी थांबवून महिलेला खाली उतरविलं. त्याच्या गळ्यातलं ग- जे मणिमंगळसूत्र होतं ते तोडलं आणि तो पळून गेला. मात्र त्याचं दुर्दैव की त्याचा मोबाईल त्या ठिकाणी खाली पडला. ह्या घटनेमध्ये सदरची महिला वयोवृद्ध जरी असेल तरी हुशार होती. त्यांनी तो मोबाईल घेतला आणि तसंच वैजापूरला गेले आणि त्यांनी पोलीस स्टेशनला दाखवलं, या मोबाईलवाल्यांनी माझ्यासोबत अशी घटना केलेली आहे. त्यावरून सदरची घटना ही शिल्लेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत अस- असल्याने आम्ही सदर महिलेला स- शिल्लेगाव पोलीस स्टेशनला आणलं, त्यांची रीतसर फिर्याद घेतली. त्यामध्ये सदर व्यक्ती हा जालिंदर चव्हाण, राहणार वजनापूर, तालुका गंगापूर हा असल्याचे निष्पन्न झाले. आणि त्याची मोडस अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी महिला, वृद्ध महिला, विशेषतः वृद्ध महिला थांबलेल्या असतात, बस थांबा आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी प्रवासी उतरले आणि चढवले जातात अशा ठिकाणी तो जातो. वृद्ध महिला असल्यानंतर त्यांना लिफ्ट देतो. अगोदर घरचं काही सांगतो की माझे आई वडील किंवा आजी या ठिकाणी आलेली होती, तुम्ही त्यांना पाहिलं का, असं चर्चेत घेतो. विश्वासात घेऊन त्यांना गाडीवर बसवतो आणि कुठंतरी त्याच्या सोयीस्कर ठिकाणी गाडी थांबवतो आणि त्यांना लुटून तो जातो. अशा सवयीचा तो आरोपी आहे. सदरची त्यांनी घटना केल्यानंतर, कालची घटना केल्यानंतर तो तिथेच थांबला नाही, तर तो सदरचा माल कुठेतरी ठेवून तो परत M I D C Waluj police स्टेशनच्या हद्दीत त्यांनी असंच एका वृद्ध महिलेला गाडीवर बसवलं आणि तिला लुटत असताना लोकांनी पाहिलं आणि त्याला ताब्यात घेतलं. सध्याला सदरचा आरोपी हा M I D C Waluj police स्टेशनमध्ये अटक आहे. सी आर नंबर तीनशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे आहे. जबरी चोरी या सदराखाली दाखल आहे.